मित्रांनो, एक साधी भोळी नर्स होती. गरीब घरून ती आलेली होती. कष्ट करणारे आई वडील होते. घरात गरिबी होती. नंतर तिचं लग्न होतं. नवरा तिला दारुडा भेटतो, तरी ती काम करत असते, निमूटपणे व्यवस्थित काम करत असते. एक दिवस अचानक एक व्यक्ती तिला येऊन विचारतो, फिल्ममध्ये काम करणार का? त्याच्यानंतर ती राजस्थानमधल्या लोकल अल्बम्स आणि फिल्ममध्ये दिसायला पण लागली. पण नंतर एक दिवस अचानक ती गायब झाली. कशी गायब झाली बघायचंय? चला मग व्हिडिओ बघायला. तर गोष्ट अशी, राजस्थानमधील अजमेरमधील किशनगड या ठिकाणी भवरी देवी नावाची एक मुलगी राहत होती. ती मुलगी बिचारी गरीब घरची होती. कशी बशी आठवीपर्यंत शिकली होती. तिचे घरचे वडील, आई वडील शेतमजूर होते, शेतात काम करायचे. आठवीमध्ये अचानक वडिलांचा ॲक्सिडेंट झाला, वडील वारले. त्यानंतर त्यांच्या आईनी तीन मुलींना कसं बसं बारावीपर्यंत शिक्षण दिलं आणि नंतर त्यांचं लग्न करायला पण तिच्याकडे पैसे नव्हते. मग तिने एकाच मंडपात तिघांचंही लग्न लावून दिलं. त्यानंतर आपली भवरी देवी अठरा वर्षाची असताना जोधपूरमधील बोरुडा या गावी आली. लग्न झाल्यानंतर तिचा नवरा तिचा नवरा दारुडा होता, तो ड्रायव्हर होता. तर लग्नानंतरही तीच परिस्थिती पुन्हा, गरिबी, उपासमारी, पैसे नाही, काही नाही, नवराही दारुडा. घरामध्ये काही व्यवस्थित वातावरण नव्हतं. पण इथे तिच्या जीवनामध्ये एक वेगळी गोष्ट घडली, जिनं तिचं जीवनच पालटून गेलं. तिचे सासरे हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करायचे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या ओळखीने एकोणीसशे नव्याण्णवला तिला जॉब लावून दिला. ॲसिस्टंट नर्स म्हणून तिला जॉब लागला आणि जैसलमेरमधल्या एका गावी तिची पोस्टिंग झाली. त्या ठिकाणी गेल्यावर तिला जरा चांगलं वाटायला लागलं, कारण की या घरगुती प्रॉब्लेम्समधून ती जरा वेगळी आली आणि इंडिपेंडंटपणे काम करायला लागली. भवरी देवी अत्यंत सुंदर होती. एकदा ती हॉस्पिटलमध्ये काम करत असताना एका माणसाने तिला बघितलं. तिला बराच वेळ तो बघत राहिला. मग तिच्या जवळ आला आणि तिला विचारलं, फिल्ममध्ये काम करशील का? भवरी देवीला वाटलं आता आपलं जीवन बदलणार. एक सुंदर अपॉर्च्युनिटी तिला समोर दिसू लागली. ती लगेच हो म्हणाली. मग त्यानंतर बऱ्याच दिवस म्हणजे अ, राजस्थानचे लोकल अल्बम्स आणि फिल्म्समध्ये ती दिसायला सुद्धा लागली. मित्रांनो, भवरी देवी आता हिरोईन झाली होती, म्हणजे ॲक्ट्रेस झाली होती. ती आता बऱ्याचशा अल्बम्समध्ये वगैरे काम करत होती आणि नर्सचा जॉबही करत होती. जॉब काही सोडता येत नव्हतं, कारण की तिकडं ॲक्टिंगमध्ये काही एवढे पैसे मिळत नव्हते तिला, त्यामुळे जॉब करावा लागत होता. पण ती नर्सच्या जॉबमध्ये बराच वेळा सुट्ट्या घ्यायची, बऱ्याच सुट्ट्या, रजा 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 घेत राहायची. मग कोणाच तरी पोटात दुखली. दोन हजार नऊमध्ये कोणीतरी कंप्लेंट केली की ही बाई तर येतच नाहीये, नुसते सुट्ट्याच घेतीये, मग जॉब कशाला करतो? नंतर चौकशीचे आदेश निघाले आणि त्यात लक्षात आलं की ही खरंच येत नाहीये.
त्यानंतर तिला नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं. मित्रांनो, भंवरी देवी आता छानपैकी ॲक्ट्रेस झाली होती. मस्तपैकी ती लोकल अल्बम्स आणि चित्रपटांमध्ये कामही करायला लागली होती. पण तिला आता नोकरी सोडा वाटत नव्हती, कारण ॲक्टिंगमध्ये एवढे तिला पैसे मिळत नव्हते. नोकरीमधून तिचं घर चालत होतं, त्यामुळे नोकरी काय सोडता येत नव्हती. पण ती इतक्या सुट्ट्या घ्यायची, इतक्या सुट्ट्या घ्यायची, तिचं नोकरीकडे लक्षच नव्हतं. ती ॲक्टिंगच करायची आणि जॉबमध्ये बऱ्याच सुट्ट्या घ्यायची. मग ती नोकरीला बऱ्याच रजा घेते म्हणल्यावर कोणाच्या तरी पोटात दुखणारच. मग कोणीतरी तिची कंप्लेंट केली. दोन हजार नऊमध्ये आदेश निघाले की बघा ही नोकरीवर येते की नाही येते, की जॉब व्यवस्थित करते की नाही. त्या आदेशनुसार मग खरं ठरलं की ती बऱ्याच रजा घेते, नोकरी व्यवस्थित करत नाहीये. तिला टाकलं काढून. हं. मित्रांनो, तिचा जॉब गेला. आता इथे एक ट्विस्ट आहे. जेव्हा ती ॲक्ट्रेस झाली, अल्बम्समध्ये, चित्रपटांमध्ये काम करायला लागली, तेव्हा बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांसोबत तिच्या ओळखी झाल्या. साहजिकच ॲक्टर लोकांच्या मोठ्या लोकांसोबत ओळखी असतात. मग तिनं ठरवलं त्या ओळखीचा वापर करायचा आणि नोकरी परत मिळवायची. मित्रांनो, तिच्या ओळखीच्या असणाऱ्या मोठ्या लोकांपैकी एक नाव म्हणजे M L A Malkhan Singh Bishnoi. ती मालखन सिंग बिश्नोई यांच्याकडे गेली आणि तिने मदत मागितली, माझी नोकरी गेली आहे, काहीतरी करा. त्यांनी मदत करायचं ठरवलं. तर या मालखन सिंग बिश्नोईचे मित्र महिपाल सिंग मदरना हे वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर होते. त्यांनी तिचं सस्पेन्शन तर हटवलंच, तिची बदली पण करून दिली, ते पण तिच्या गावाजवळ, म्हणजे मोरुंडा गावाजवळ तिची बदली पण झाली. मित्रांनो, आता सगळंच छान झालं. तिची नोकरी पण परत मिळाली, पोस्टिंग पण जवळच मिळाली, जवळच्याच गावात ती आता राहायला लागली. सगळं काही व्यवस्थित झालं. वा, किती छान. पण मित्रांनो, तसं नाही. पैसा, पॉवर आणि पॉलिटिक्समध्ये काहीच फ्री मिळत नाही. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. और अपने भंवरी देवी ने क्या खोया हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला स्टोरी आवडत असेल, ही केस आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता आपल्या भंवरी देवीचं मालखन सिंग आणि महिपाल सिंग यांच्यासोबत उठणं बसणं सुरू झालं. ती त्यांच्यासोबत राहायला लागली, फिरायला लागली, बऱ्याच कार्यक्रमांमध्ये पण दिसायला लागली. तिचं सोशल स्टेटस वाढलं. मित्रांनो, त्यांच्यासोबत राहून राहून तिची परिस्थिती पण बदलली. तिच्याकडे पैसा, पॉवर, संपत्ती, गाड्या, घर सगळंच आलं. आणि मित्रांनो, तिचं जीवनच आता बदलून गेलं होतं. मित्रांनो, तिच्याकडे पैसा, संपत्ती सगळं आलं होतं, पण तिचा नवरा अजूनही तशीच गाडी चालवायचा, ड्रायव्हरच होता, दारू वगैरे प्यायचा. सगळं जीवन त्याचं पहिल्यासारखंच होतं. हिचंच जीवन फक्त बदललं होतं. त्या नवऱ्यापासून तिला तीन मुलंसुद्धा होती. पण तिला आता मोठी स्वप्न बघायची सवय लागली होती. तिला आता लोक ओळखत होते. तिला आता तिची वेगळी ओळख बनवायची होती. तिला मिनिस्टर किंवा एम एल ए याला ओळखणारी एक बाई एवढंच राहायचं नव्हतं. तिला स्वतः मिनिस्टर किंवा एम एल ए व्हायचं होतं. मग त्यासाठी ती महिपाल सिंग आणि मालखन सिंग यांच्या मागे लागली. आता मला एम एल ए व्हायचं आहे किंवा मिनिस्टर व्हायचं आहे, मला तुम्ही आता तिकीट द्या, मला निवडणूक लढवायची, मला जिंकायचं आहे, मला पॉलिटिशियन व्हायचं आहे, अशी ती स्वप्न त्यांना सांगायला लागली. तेव्हा ते म्हणायला लागले, अरे तुझं हे काम नाही आहे. त्यांनी तिला खूप समजवलं, तू हिरोईन होय, ॲक्ट्रेस होय, पण तुझं हे काम नाही आहे, आम्ही पॉलिटिशियन आहे, आम्हाला आमचं माहिती आहे, असं तिला समजून सांगायला लागले. पण तरीही ती काय ऐकत नव्हती. त्या दोघांनी वारंवार समजावलं तिला की तू नाही होऊ शकत पॉलिटिशियन, तू मस्तपैकी ॲक्ट्रेस हो, तुला पैसे पाहिजे का पैसे घे, सगळं कर. पण ती म्हणली नाही आली, मला आता पॉवर पण पाहिजे, पैसा तर पाहिजेच, त्याच्यापेक्षा जास्त पॉवर पाहिजे. तिने काय केलं माहिती आहे का? तिने या दोघांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. मालखन सिंग आणि महिपाल सिंग यांना सांगितलं तिने, माझ्याकडे सी डी आहे, त्या सी डीमध्ये आपले व्हिडिओ आहेत. मित्रांनो समजून घ्या ती सी डी काय असेल आणि त्याच्यामध्ये कसे व्हिडिओ असतील. बावन्न मिनिटाचे व्हिडिओ त्या सी डीमध्ये या दोघांसोबतचे. तिने ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. काय ना मित्रांनो, पैसा, पावर, संपत्ती मिळवायसाठी कोणी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि काही करू शकतो. तोच प्रकार आपल्या भंवरी देवीने करायला सुरुवात केली. सात सप्टेंबर दोन हजार अकरामध्ये एक कम्युनिटी गॅदरिंग होती. तिथे मालखन सिंगला तिने धमकी दिली, ह्या कम्युनिटी गॅदरिंगमध्ये मी सगळ्यांना सांगून देईन की माझी जी तिसरी मुलगी आहे ती तुमची आहे. आणि मित्रांनो, ती गोष्ट खरीसुद्धा होती. तिसरी मुलगी मालखन सिंगचीच होती. मालखन सिंग घाबरले, काय करावं त्यांना समजत नव्हतं. तिने मालखन सिंगला काय डिमांड केली माहिती आहे का? वीस किलो सोनं आणि पन्नास लाख रुपये मागितले. हा बापरे. याच्यानंतर तिनं महिपाल सिंग सोबत एक वेगळी खेळी खेळली. त्या सीडीमधला महिपाल सिंग सोबतचा काही भाग तिनं एका लोकल न्यूज चॅनलला देऊन टाकला आणि त्या लोकल न्यूज चॅनलने ते व्हिडिओ प्रदर्शित सुद्धा केलं. ते व्हिडिओ सगळ्यांना दिसायला लागले. न्यूज चॅनलने सांगितलं, म्हणजे असं सूचित केलं लोकांना इनडायरेक्टपणे की हे महिपाल सिंगच आहे. असं सरळ नाही सांगितलं, पण तरीही सूचित तसंच होत होतं की हे महिपाल सिंग आहे. त्या दोघांच्या नाकात दम करून टाकला होता भंवरी देवी. पण ती आगीशी खेळत होती, भयानक गोष्ट करत होती, कधी केलेली नाही अशी गोष्ट करत होती. आणि मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार अकरा भंवरी देवी अचानक गायब झाली. भंवरी देवी गायब होऊन दोन चार दिवस गेले. तिच्या फॅमिलीने काही सिरियस घेतलं नाही. ओके ठीक आहे, ती आता दोन तीन दिवस तर दिसली नाही, कारण की ती ब दुसरीकडे राहत होती, बऱ्याच ठिकाणी फिरायची, कुठे समजा फोन एक दोन दिवसानंतर फॅमिलीला करत असेल, त्यामुळे त्यांना काही वाटलं नाही विशेष. पण बरेच दिवस झाले, तिचा काही पत्ताच नाही. मग घरचे घाबरले, मग घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली. आता मालखन सिंग बिश्नोई आणि महिपाल सिंग मदरना हे दोघं काँग्रेसचे लीडर होते. पोलीस तपास सुरू झाला आणि ह्यांच्यावर दबाव यायला लागला. बीजेपीवाले सुद्धा त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं, त्यांनाही काँग्रेसचे लीडर होते.
आता बी जे पीवाल्यांनी इतका इंटरेस्ट घ्यायला सुरुवात का केली? कारण की हे दोन लीडर तर काँग्रेसचे होते. दुसरी अशी गोष्ट की आपली भंवरी देवी बी जे पीवाल्यांकडे पण गेली होती. त्यांनी त्यांना एक ऑफर दिली की ही सीडी मी तुम्हाला देऊन टाकेल, फक्त मला तिकीट द्या, मला निवडणूक लढवायची आहे. बी जे पीवाल्यांनी प्रेशर द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर पब्लिक प्रेशरसुद्धा वाढलं, कारण आता इतके दोन मोठे नेते या केसमध्ये आहे, मग पोलीसवाले हे काम करतील की नाही, प्रामाणिकपणे सगळं काम होईल की नाही, म्हणून पब्लिक प्रेशरसुद्धा वाढत गेलं. त्यामुळे या दोन कारणामुळं ही केस सी बी आयकडे सोपवल्या गेली. पंधरा सप्टेंबर दोन हजार अकराला सी बी आयने चौकशी करायला सुरुवात केली. त्यानंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार अकराला कोर्टाने महिपाल सिंग विरोधात एफ आय आर रजिस्टर करायला सांगितलं, असे ऑर्डर दिले आणि सुनावलं सुद्धा पोलिसांना की इतक्या दिवसात एफ आय आर का नाही नोंदवला. याच्यानंतर सी एम अशोक गहलोत यांनी पण या प्रकरणामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली, कारण त्यांच्यावर पण प्रेशर तेवढंच येत होतं. त्यांनी महिपाल सिंगला सांगितलं, तू तुझं पद सोडून निघून जाय आता. पण महिपाल सिंग काही ऐकतच नव्हता, राजीनामाच देत नव्हता. शेवटी सोळा ऑक्टोबर दोन हजार बाराला सी एमने स्वतः महिपाल सिंगला काढून टाकलं. आता सी बी आयचा पहिला रिपोर्ट आला. त्या रिपोर्टनुसार महिपाल सिंग आणि भंवरी देवी यामध्ये काय बोलणं झालं होतं ते समोर आलं. म्हणजे तसं सी बी आयने सांगितलं. त्यांनी सांगितलं की साठ लाख रुपये द्यायचं महिपाल सिंग यांनी कबूल केलं होतं. त्यातले अडीच लाख रुपये ॲडव्हान्स सुद्धा दिले होते. अशी डील ठरली होती. यानंतर एक सप्टेंबरला सोहनलाल बिश्नोई हा महिपालचाच एक माणूस, तो भंवरी देवीला भेटणार, बिलारा गावी जाणार आणि तिला सगळे पैसे देणार आणि तिच्याकडून सीडी घेणार असं ठरलं, असं सी बी आयने सांगितलं. मग नंतर भंवरी देवीकडे एक बोलेरो आली. त्या बोलेरोचा ड्रायव्हर शमसुद्दीन तो आला. त्याच्यामध्ये डी व्ही डी प्लेअरसुद्धा होतं. त्या डी व्ही डीमध्ये त्यांनी ती सी डी चेक केली आणि भंवरी देवीला सुद्धा सोबत घेतलं. ती सी डी तीच होती हे त्यांनी पक्कं केलं. त्यानंतर गाडी बिलाराकडे निघाली. गाडीमध्ये तीन जण होते, भंवरी देवी, शमसुद्दीन आणि सोहनलाल बिश्नोई. गाडी बिलाराजवळ आली, पण बिलारामध्ये गेली नाही. बिलाराजवळ येताच गाडीने रस्ता बदलून टाकला. त्यानंतर सी बी आयच्या रिपोर्टनुसार भंवरी देवीला मारण्यात आलं. नंतर तिची बॉडी दुसऱ्याच एका स्कॉर्पिओमध्ये शिफ्ट करण्यात आली. त्या स्कॉर्पिओमधून ती बॉडी दुसरीकडे नेण्यात आली असं सी बी आयने सांगितलं. त्याचे पुरावे सुद्धा सी बी आयने सादर केले. एक मोठा पुरावा म्हणजे मालखन सिंगची बहीण इंदिरा देवी हिचं भंवरी देवीसोबतचं मारवाडी भाषेतलं संभाषण. त्या संभाषणाच्या टेपमध्ये काय होतं की ती बोलली, त्या सीडीच्या बदल्यात सात करोड रुपये तुला मिळतील. त्यानंतर शमसुद्दीनचा पण फोन टेप करण्यात आला. प्रदीप गोधराला तो बोलला होता की तुझ्या ताब्यात मी बॉडी सोपवतो, हे सुद्धा समोर आलं. त्यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार बाराला तो सरेंडर सुद्धा झाला. त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार बाराला महिपालने मान्य सुद्धा केलं की माझं तिच्यासोबत अफेअर होतं. चार जानेवारीपर्यंत अकरा जणांना अटक केलं या गुन्ह्यातल्या, म्हणजे या गुन्ह्याशी संदर्भात जे पण इन्व्हॉल्व होते त्यांना अटक केलं. पण एकानेही मान्य नाही केलं. एक पण म्हणला नाही की मी गुन्हा केला. एकाला सुद्धा मान्य नव्हतं की मी गुन्हेगार आहे. यानंतर बारावा व्यक्ती ज्याला अटक केलं त्याचं नाव कैलास जाखर. त्याने कबूल केलं. त्यानं सांगितलं की एक सप्टेंबरला प्रेत बिश्नोईकडून घेऊन त्याने जलोधा या गावाजवळ जाळलं. कैलास जाखरद्वारा जी जागा दाखवली तिथं पोलीस गेले, सीबीआयचे लोक गेले. त्यांना काय आढळलं? त्या ठिकाणी त्यांना एक जळालेलं स्कल भेटलं, पाच दातं, हाडं, घड्याळ, पेंडंट, इयर रिंग, जोडवं, नोज रिंग आणि काही दागिने भेटले. आता भंवरी देवीचा मुलगा साहिल यांनी ह्या सगळ्या गोष्टींची ओळख पटवली की हे त्याच्या आईचेच. यानंतर फेब्रुवारी दोन हजार बाराला एम्सने काय रिपोर्ट दिला माहिती आहे का? ही हाडं त्या बाईची नाहीच आहेत, ही कुठल्या तरी जनावरांची हाडं आहेत. पैसा बोलता है, पैसा पावर काही करू शकतात. तर लोकांना वाटलं की कुछ तो गडबड आहे या रिपोर्टमध्ये, काहीतरी म्हणजे सत्य लपवलं गेलेच आहे, स्पष्टच आहे. आता सगळ्यांच्या समोर ही गोष्ट तर स्पष्ट होती की हा रिपोर्ट चुकीचा असू शकतो, याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. शेवटी अमेरिकेच्या एफ बी आयची मदत घ्यावी लागली. मग ही केस एफ बी आयकडे सोपवली. मित्रांनो, एफ बी आयने डी एन ए टेस्ट केला. त्या डी एन ए टेस्टमध्ये ही भंवरी देवीचीच हाडं आहे हे त्यांनी सांगितलं, स्पष्ट केलं. यानंतर कोर्टाने भंवरी देवीचा मृत्यू झाला तिला म्हणजे डेथ घोषित केलं. पण मित्रांनो, आजपर्यंत या केसचा खुलासाच झाला नाही. दोन हजार एकवीसला महिपाल सिंग कॅन्सरनी मेले. त्यानंतर माखन सिंग आणि बाकीचे लोक दहा वर्ष जेलमध्ये होते. नंतर ते बेलवर बाहेर सुद्धा आले. त्यानंतर बाराच्या बारा आरोपी ते सुद्धा अजून बाहेरच आहे आणि ही केस अजून सुरूच आहे. मित्रांनो, भंवरी देवी तर गेली, पॉवरफुल लोकांनी तिला चिरडून टाकलं. पण मला सांगा, या सगळ्या प्रकरणामध्ये भंवरी देवीची चूक नव्हती का? तिची पण चूक होती. तिला पण पैसा, पॉवर, संपत्ती हवी होती आणि शॉर्टकटने हवी होती. त्यासाठी तिने ब्लॅकमेल केलं होतं. ही पण तिची चूक होती. आम्ही असं सरळ सांगत नाही की तिचीच सगळी चूक होती. या दोघांची पण चूक होती, बाकीच्यांची पण चूक होतीच. पण मित्रांनो, पैसा, पॉवर, पॉलिटिक्स यांची हवस माणसाला काय करायला लावू शकते हे भंवरी देवीच्या केसमध्ये स्पष्ट झालं. तुम्हाला आजची केस कशी वाटली तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि मागोवा हा प्रोग्राम बघत राहा. त्यासाठी संवाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत व्हिडिओ Share करा. Thank you.